मतपेट्यांवरून महाराष्ट्राच्या राजकारणात रोज नवे भूकंप होत आहेत. शरद पवारांनी 2024च्या विधानसभा निवडणुकीपूर्वी दोन व्यक्तींनी त्यांना 160 जागांची गॅरंटी देऊन मतदान फेरफाराचा प्रस्ताव दिला होता, असा गौप्यस्फोट त्यांनी केला होता. याला उत्तर देत मंत्री राधाकृष्ण विखे पाटलांनी पवारांवरच 1991च्या निवडणुकीत मतपत्रिका फेरफार केल्याचा गंभीर आरोप लावला. हे केवळ आरोप प्रत्यारोप नाहीत, तर महाराष्ट्रातील लोकशाहीच्या मुळावरच घाव आहे. आम्ही या प्रकरणाची पार्श्वभूमी, निवडणुका डोळ्यासमोर असताना हा वाद नेमका कुठे पोहोचतो, महाराष्ट्रात रंगलेल्या आरोप प्रत्यारोपाचा कलगीतुरा आणि मतपेट्यांचं राजकारण याचा आढावा घेणार आहोत. चला तर पाहूयात त्याचा खास रिपोर्ट. नमस्कार, मी राजेश सावंत आणि तुम्ही पाहताय PrahaarNews Live. Congress नेते राहुल गांधींनी एकीकडे निवडणूक आयोगाला आरोपीच्या पिंजऱ्यात उभं केलंय, तर दुसरीकडे महाराष्ट्रात शरद पवारांनी मतपेट्यांबाबत गौप्यस्फोट करून नव्या वादाला तोंड फोडलंय. तसं पाहता महाराष्ट्राच्या राजकारणात मतपेट्या आणि EVM हे मुद्दे नेहमीच वादाच्या केंद्रस्थानी राहिले. 2024च्या विधानसभा निवडणुकीत महायुतीनं 230 जागा जिंकून बहुमत मिळवलं, तर महाविकास आघाडीला फक्त 46 जागांवर समाधान मानावं लागलं. मात्र आता स्थानिक स्वराज्य निवडणुकीच्या तोंडावर EVM hacking आणि मतदार फेरफाराचे आरोप उफाळून आलेत. निवडणुकीपूर्वी दोन व्यक्तींनी त्यांना भेटून 288 पैकी 160 जागा जिंकवण्याची ऑफर दिल्याचा गौप्यस्फोट शरद पवारांनी केला. काँग्रेस नेते बाळासाहेब थोरात यांनी याचं समर्थन केलंय. हे EVM हॅकिंगचे संकेत होते आणि निवडणूक आयोगाने डेटा डिलीट केल्याचा आरोप थोरातांनी केलाय. शरद पवारांचा हा गौप्यस्फोट राजकारणात भूकंप ठरला, कारण 160 जागा म्हणजे बहुमताच्या पुढची पायरी आणि फेरफाराचा प्रस्ताव म्हणजे थेट लोकशाहीवर प्रहार होता. या आरोपांची पार्श्वभूमी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांशी जोडली जाते. महाराष्ट्रात ग्रामपंचायत, नगरपालिका आणि जिल्हा परिषद निवडणुका होतात आणि यात EVMचा वापर होतो. शरद पवारांनी केलेल्या दाव्याचा वाद सुरू असतानाच राधाकृष्ण विखे पाटलांनी पवारांवर निशाणा साधलाय. मतपेट्यांचं काम सुरू होतं तेव्हा शरद पवारांनी मोठ्या प्रमाणात मतपेट्यांची फेरफार केली असा आरोपच विखे पाटलांनी शरद पवारांवर केलाय. ज्याप्रमाणे पवारांना दिल्लीत लोक भेटली होती, तशीच मलाही काही लोक भेटले होते. 1991च्या लोकसभेच्या निवडणुकीत त्यांनी मतपेट्यांमध्ये फेरफार केले होते. मतपत्रिका कशा बदलल्या जायच्या आणि त्या मोबदल्यात किती अधिकाऱ्यांना पवारांनी चांगल्या पदावर नेमलं हे मला लोकांनी सांगितलंय, असं म्हणत विखे पाटलांनी शरद पवारांवर आरोप केलाय. विखे पाटलांनी मतपेट्यांवरून नाही तर विकास कामांवरूनही पवारांवर आगपाखड केले. अनेक वर्ष सत्तेत राहिलेल्या आमच्या जाणत्या राजाने माझा महाराष्ट्र उपाशी ठेवला, पाणी प्रश्नाकडे दुर्लक्ष केलं, फक्त एकमेकाची जिरवायची, घरं फोडायची कामं केली असं विखे यांनी म्हटलंय. शरद पवारांची राजनीती ही महाराष्ट्रालाच नव्हे तर देशाला माहीत आहे. 2024 नंतर त्यांनी EVM विरोधात मोहीम उघडली आणि आता दोन लोक भेटायला आले असं म्हणत राजकारण तापवायला सुरुवात केल्याचं राजकीय तज्ज्ञांचं मत आहे. तर vikhe patil यांनी या वादात पाणी प्रश्नाला जोडून पवारांवर वार केला आहे. मराठवाडा आणि दुष्काळी भागाच्या विकासाकडे दुर्लक्ष केल्याचा आरोप केला आहे. तर दुसरीकडे त्यांनी फडणवीस सरकारच्या दुष्काळमुक्त महाराष्ट्र संकल्पाची आठवण करून दिली आहे. विखे पाटलांनीच शरद पवारांवर निशाणा साधलेला नाही, तर महायुतीच्या नेत्यांनी पवारांवर आरोपांच्या फैरी झाडलेल्या आहेत. मतपेटी चोरीच्या मुद्द्यावर महाराष्ट्राच्या राजकारणात एक नवा अध्याय सुरू झाला आहे. हा वाद केवळ निवडणुकांपुरता सीमित राहणार नाही. डिसेंबर जानेवारीमध्ये होऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या तयारीसाठी आरोप प्रत्यारोपाचा धुरळा उडवला जात असल्याची चर्चा आहे. या निवडणुकीत मतपेटी फेरफार हा मुद्दा पुन्हा उचलला जाऊ शकतो. शरद पवारांच्या गौप्यस्फोटानं जसा महाविकास आघाडीला फायदा होऊ शकतो, तसा विखे पाटलांच्या पवारांवरील पलटवाराने महायुतीला देखील फायदा होऊ शकतो. मतपेटी ही लोकशाहीचा कणा आहे. तीच मतपेटी आता राजकारणाची खेळपट्टी झाली आहे. एकूणच काय, पवार विखे वादाचा निकाल काहीही लागो, पण या वादातून एक संदेश नक्की मिळतो, तो म्हणजे निवडणुका जिंकण्यासाठी फक्त प्रचार नव्हे, तर प्रतिमेचा खेळही तेवढाच महत्त्वाचा असतो. आता मतपेटीच्या खेळपट्टीवर प्रतिमेचा खेळ कोण जिंकतो ते स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीनंतर निश्चितच स्पष्ट होईल. तुम्हाला काय वाटतं खाली कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Prahaar Newsline चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.